नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods and Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर वर्षातला हा पहिला सण म्हणजे संक्रांतीचा आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी म्हणजे भोगी. तर भोगी हा सण आपण हिवाळ्यामध्ये आपल्याला जेवढ्या भाज्या उपलब्ध असतात तर ह्या सर्व भाज्या आपल्याला एकत्र करून आणि आपल्याला छान अशी पौष्टिक ही भोगीची मिक्स भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या सर्व भाज्या अशा पद्धतीने स्वच्छ निवडून कट करून घ्यायचं. मी तिथे बटाटे घेतले आणि ओला हरभरा त्याची अशा पद्धतीने दाणे काढून घेतले. वालाच्या शेंगा, बोरं आणि पावटा असतो त्या पावट्याच्या शेंगा त्याचेही दाणे काढून घेतले. वांगे, वाटाणे, गाजर. जर आपल्याला अजून काही भाज्या जर यात घालायच्या असतील तर जे आपल्या हिवाळ्याच्या सीझननुसार भाज्या असतील त्याही तुम्ही यामध्ये मिक्स करू शकतात. तर सर्वात आधी आपण आता वाटण तयार करण्यासाठी इथे आपण तीळ, शेंगदाणे आणि खोबरे हे मंद ते मध्यम आचेवरती छान असा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे मी दोन मोठे चमचे भरून तीळ घेतली आणि त्याचनुसार तेवढेच आपण शेंगदाणेही घ्यायचे आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे खोबरा किसही घालायचा आहे. तर इथे मी तीळ, शेंगदाणे, खोबरा किस हे मध्यम आचेवरती छान असे मस्त रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. तर जास्तीचेही न करपू देता फक्त थोडा रंग बदलला की लगेच आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये हे भाजलेले जिन्नस काढून घ्यायचे, नाहीतर जी आपली भाजीची चव आहे ती बदलते किंवा व्यवस्थित अशी छान मस्त चविष्ट खमंग भाजी लागत नाही. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला आणि त्याच कढईमध्ये थोडे मी दोन चमचे भरून तेल घातले आणि आपल्याला ह्या कांद्याचाही मस्त असा थोडा रंग गुलाबी होईपर्यंत कांदे हे तेलात परतून घ्यायचे आणि त्यातच मी आठ ते दहा लसूण पाकळ्या, इथे मी एक हिरवी मिरची आणि एक मोठा आल्याचा तुकडाही छोटे छोटे काप करून घेतले. हेही आपण आता मस्त असे तेलामध्ये हे जे मॉइश्चर निघेपर्यंत परतून घ्यायचे. तर आता आपल्याला हे वाटण थोडे थंड करून घ्यायचे. त्यातच आपल्याला थोडी कोथिंबीरही घालायची. कोथिंबीर घातली की वाटणला चव मस्त अशी अप्रतिम येते. तर आता मी सर्वात आधी इथे मी शेंगदाणे, खोबरे आणि तीळ पाणी न घालता याचे वाटण करून घेतले. तर हे वाटण आपल्याला कोरडेच हवे, तर ओले वाटण केले की जरा भाजीचा रंगही बदलतो आणि चवही व्यवस्थित येत नाही, म्हणून आपल्याला हे कोरडेच वाटण करायचे. त्यानंतर आपण आता जे कांदे, अद्रक, लसूण आहे ते त्याचेही आपल्याला इथे थोडे पाणी घालायचे आणि मग याचे वाटण करायचे, म्हणजे स्मूथ याची मस्त प्युरी तयार होते. तर अशा पद्धतीने हे वाटण आपण तयार करून घेतले की झटपट आपली भाजी तयार होते. तर त्याच कढईमध्ये मी आता तीन ते चार चमचे तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच आपल्याला अर्धा चमचा जिरे मोहरी घालून मस्त असे तडतडून घ्यायचे आणि जे वाटण आपण कांद्याचे वाटण करून घेतले, ओले वाटण, ते आधी घालायचे. म्हणजे काय होतं तर तेल गरम असतं आणि त्यात यात थोडे पाणी असते, मग यातले मॉइश्चर व्यवस्थित असे निघून जाते आणि मस्त असे परतलेही जाते. त्यानंतर आपल्याला हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे खोबऱ्याचे वाटण यामध्ये घालायचे. आता आपल्याला हे वाटण व्यवस्थित असे मध्यम आचेवरती परतून घ्यायचे आणि मग आपले बेसिक मसाले यात घालून घ्यायचे. तर इथे मी लाल मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, थोडा साठवणीतला काळा मसाला, चिमूटभर हळद असे आपल्याला इथे बेसिक मसाले घालून घेतले. तर तुमच्याजवळ अजून घरात काही मसाले असतील तेही तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण आता हे तेलामध्ये सर्व मसाले मिनिटभर मस्त असे परतून घ्यायचे आणि त्यातच आपण थोडे ना गरम पाणी यात घालायचे. तर गरम पाणी घातल्यानंतर हे मसाल्यांना ग्रेव्हीला तेल सुटायला लागले की या सर्व भाज्या स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये एकत्र मिक्स करून ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर सर्व भाज्या व्यवस्थित एकत्र केल्या की पुन्हा आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये भाज्या मिक्स करायच्यात. म्हणजे छान असे मिक्स झाल्यानंतर भाजी ही व्यवस्थित आपली शिजली जाते. बघू शकतात सर्व भाज्या मिक्स झाल्यानंतर ग्रेव्हीचा रंगही खूपच छान दिसतोय आणि सर्व भाज्या ही छान अशा मस्तच दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण आता इथे चवीनुसार मीठही घालून घेतले. मीठही यामध्ये व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर आपल्याला भाजी कितपत दाटसर हवी त्या पद्धतीने आपल्याला ह्या भाजीमध्ये ना आता गरम पाणी घालून घ्यायचे. तर आपण कधीही लक्षात ठेवायचं, जर आपल्याला रस्सा भाजी करायची असली तर त्या भाजीमध्ये नेहमी आपल्याला पाणी गरम करूनच पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे काय होतं तर भाजीला चवही छान येते किंवा जो भाजीला रंग येतो, कट येतो, तो छान असा अप्रतिम येतो. त्यावरून आपण थोडी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आणि आपल्याला आता तीन चार मिनटं हे झाकण ठेवून ही भाजी मध्यम आचेवरती शिजवून घ्यायची आणि पुन्हा तीन चार मिनिटांनी झाकण काढून व्यवस्थित आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची. कारण यामध्ये आपण जे खोबरं शेंगदाण्याचे वाटण घातले तिळीचे, एखाद वेळेस ही कढाईला लागण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ही एक वेळा मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा तीन ते चार मिनिट झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला ही भाजी पुन्हा असे थोडे मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची. तर बघू शकतात अतिशय झटपट अशी सोप्या पद्धतीने आणि भरपूर अशी पौष्टिक आपली ही भोगीची झटपट भाजी अशी तयार झालेली आहे. तर अतिशय वेगळ्या पद्धतीचे वाटण आणि खूपच असे टेस्टी आणि रंगही खूप छान येतो आणि चवही खूपच अप्रतिम लागते. पुन्हा आपण त्यावरून थोडी कोथिंबीर आणि तीळ अशी घालून घ्यायची, म्हणजे आपली अप्रतिम अशी पौष्टिक भोगी भोगीची भाजी छान अशी दिसतेही छान आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर ह्या भोगीला अशा पद्धतीची तुम्ही ही मिक्स भाजी नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा आणि सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.